सर, शहराबद्दल आणि मराठवाड्याबद्दल जयस्वाल साहेब म्हणजे कोणाचे नावाचे परिचयाचे मोहताज नाही. आज काय बोलणार सर? आज नवीन काय आणणार? आणि अनेक प्रश्न आहे, घाटीतले अनेक प्रश्न आहे, शहरातले अनेक प्रश्न आहे, त्यावर काय बोलणार सर?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यदादा यांना मानाचा मुजरा करतो आणि माझे कार्याध्यक्ष कार्यसम्राट किशोरजी ठाणेकर, जितूदादा सपकाळ जे शिवआरोग्य सेनेचे सर्व मराठवाड्याची जिम्मेदारी मला दिली आणि त्या जिम्मेदारीनुसार मी आज संभाजीनगरमध्ये नव्हे तर मराठवाड्यामध्ये आमचं शिवआरोग्य सेनेचं नाव लौकिक केलं. तो मी एक शिवसैनिक असून मी उद्धव साहेबांचा कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आहे. ज्या ज्या वेळेस निष्ठावंत शिवसैनिक उद्धव साहेबांसोबत राहतील त्या त्यावेळेस त्यांना जगातली कुठली ताकद हरू शकत नाही. कालच आदित्यदादा आलते संभाजीनगरला आणि त्यावर चर्चासुद्धा झाली. तर आज मला हे आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री जे राज्यात केंद्रात यांचं सरकार आहे, मला त्यांना एकच सांगावं वाटतं, आज संभाजीनगरच्या विकासासाठी तुम्ही कोटीनं खर्च केला. आज पाऊस लवकर सुरू झाला आणि पाऊस लवकर सुरू झाला तर सगळे जिकडे तिकडे पाणी तुंबतं. मग पाणी तुंबतं तर ज्यावेळेस तुम्ही कोट्यवधीचे टेंडर काढले तर मग तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून काय हप्ते घेऊनच कामं केले का? जिथं काम क्लिअर व्हायला पाहिजे तिथं आज बी संभाजीनगरची परिस्थिती अशी आहे का बिलकुल काम केलेलं नाही आहे. सगळीकडे जर हजारो ठिकाणी मी आज संभाजीनगरमध्ये असतो, थोडासा पाऊस पडला तर सगळीकडं पाणी साचतं आणि पाणी साचल्यामुळं गोरगरीब मायबाप जनतेचं आरोग्य या धोक्यात येणार आहे आणि धोक्यातला आल्यानंतर त्या गोरगरिबाला पुन्हा पैसे लागणार आहे हॉस्पिटलमध्ये. मग याची जिम्मेदारी कोण? तर आपण मला एकच सांगायचं की आज तुम्ही आम्ही तळागाळातले शिवसैनिक आहोत, ग्राउंडवर काम करतो आणि आम्ही तुम्हाला आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री उद्धवजीच्या आशीर्वादानं बनवलं होतं. पण तुम्ही काय केलं ते आम्हाला काही घेणं नाही. पण जे बाळासाहेबांची शिकवण आहे ते तुम्ही 20% राजकारण आणि 80% समाजकारण करायला पाहिजे. तुम्ही निवडणुकीमध्ये म्हणता आम्ही बाळासाहेबाच्या विचाराचे शिवसैनिक आहे, आम्ही शिवसैनिकाचं हित घेऊन काम करतो. आज बी माझे शिवसैनिक संभाजीनगरच्या घाटीमध्ये आत्महत्या करतात, माझा शेतकरी आत्महत्या करतो. मग तुम्ही शेतकऱ्यासाठी काय दिलं? आता 3 लाखाची कर्जमाफी होती, त्यावर तुम्ही बोलायला तयार नाही. महानगरपालिकेचं जे सगळीकडे कचरा साचतो त्यावर बोलायला तयार नाही. आज संभाजीनगरची घाटी एकदम चांगली आहे, एकदम तंतोतंत आज शुक्रे साहेब गार्ड आम्ही काम करतो इथं, तर कुठल्याही प्रकारचे इथं अडचण नाही. तर त्यांच्या मागं बदलीसाठी लागतात. मग तुम्हाला याच्यातून साध्य काय करायचं? मला काय एखादा अधिकारी जर चांगलं काम संभाजीनगरच्या घाटीमध्ये करीत असलं तर तुम्हाला याच्यातून साध्य काय करायचं? राहून द्या ना त्यांना. आणि आदरणीय शुक्रे साहेबाची बदली होऊनच देणार नाही. आम्ही कट्टर शिवसैनिक त्यांच्यासोबत आहे. मला दुसरी गोष्ट सांगायची, आज संभाजीनगरच्या बाबतीमध्ये मी म्हटलो तर माझे पोलीस कर्मचारी आहे, रात्रंदिवस ड्युट्या करतात, उड्डाणपुलाखाली शौचालय व्हायलाच पाहिजे. ज्याप्रमाणे बाबा पेट्रोल पंपावर झालं तर प्रत्येक उड्डाणपुलाखाली जर शौचालय झालं तर आज माझं संभाजीनगर ऐतिहासिक दर्जाचं शहर आहे. आज बाहेरून पर्यटक येतात, दवाखान्यासाठी सगळे गोरगरीब जनता येते, जेणेकरून ते तिथं सकाळी आंघोळी करून जास्त त्याच्या कामाला लागतं. ज्याप्रमाणे आपण मुंबईला जातो त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीमध्ये विकास काम हे सरकारचं नाही, फक्त लाडक्या बहिणीच्या जीवावर निवडून आलेलं सरकार आहे आणि आता त्या लाडक्या बहिणीला सुद्धा हे धोका द्यायचं काम करत आहे. म्हणून यांच्यावर विश्वास न ठेवता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आज तुम्ही उद्धव साहेबाचं काम बघितलं असेल, करोना काळात बघितलं असेल, संयमी नेतृत्व आहे आणि ते संयमी नेतृत्व पूर्ण जगाने मान्य केलं. तशी ते काही यांची प्रतिमा नाही, हे आमच्यातलेच आहे, आमच्यातून पळून झालेलं शिवसैनिक आहे. हा जे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कोणी बुरुड